चला लवकर लवकर live ला छान छान अशा गप्पा करूया. चला लवकर लवकर live वरती छान छान अशा गप्पा करूया. live ला लाईक करा. SCF दादा हॅलो, live मध्ये स्वागत आहे दादा. live ला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा.
SCF दादा, दीपान दादा, हाय, हॅलो. लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. आणि कुठून बोलताय SCF दादा आणि दीपांश दादा, दीपन दादा? प्रदीप दादा, हॅलो. लाईव्हमध्ये स्वागत आहे प्रदीप दादा. लाईव्हला लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. चला, बाकीचे पण कमेंट करा लाईव्हला जॉईन असलेले. आपण कुठून बोलताय SCF दादा आणि प्रदीप दादा? आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. चला, लवकर लवकर कमेंट करा. प्रदीप दादा, आपण कुठून बोलताय? SCF दादा आणि दीपन दादा, चला लवकर लवकर कमेंट करा. बाकीचे पण कमेंट करा लाईव्हला जॉईन असलेले आणि लाईव्हला लाईक करा. चला, लवकर लवकर कमेंट करा आणि छान छान अशा गप्पा करूया लाईव्ह वरती आणि छान छान असे कमेंट करा. लाईव्हला जॉईन असलेले बोला, काहीतरी कमेंट करा.
चला लवकर लवकर छान छान अशा गप्पा करूया live वरती. चला कमेंट करा लवकर लवकर लाईव्हला जॉईन असलेले. लाईव्हला जॉईन असलेले कमेंट करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. लाईव्हला लाईक करा. चला बराच वेळ झाला मी live घेतलेली आहे. कोण जास्तीच्या आज लाईव्हला नाही. नेक्स्ट टाइम भेटूया लाईव्हवरती. कोणाचीच कमेंट्स येईना. लाईव्हला जॉईन आहेत पण कमेंट येईना कोणाची. चला लवकर लवकर कमेंट्स करा.